Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास वटपौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण वटपौर्णिमा अवघ्या दोन दिवसांवर चालून आलेली आहे. त्यामुळे ह्या वटपौर्णिमेची प्रत्येक महिला अतिशय आनंदाने वाट पाहत असते. त्यामुळे ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या किंवा जी पूजा आहे ती कुठल्या शुभ मुहूर्तावर करायची, कुठली अशी वेळ आहे ज्यामध्ये आपल्याला चुकूनही पूजा करायची नाही, त्यासोबतच शुभ रंग कुठला आहे, उपवास कधी सोडायचा आहे हे सविस्तररित्या जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण पौर्णिमा प्रारंभ आणि पौर्णिमा समाप्ती कधी आहे ते जाणून घेऊया आणि त्यानंतर पुढच्या ज्या काही गोष्टी असणार आहे ते देखील बघूया. तर दहा तारखेला vatpurnima प्रारंभ सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होत आहे. तर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती अकरा तारखेला अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे vatpurnima हा जो सण आहे तो आपल्याला दहा तारखेला साजरी करायचा आहे. पण पौर्णिमेच्या दिवशी जे काही दानधर्म केलं जातं ते तुम्ही अकरा तारखेला देखील करू शकतात किंवा जे पौर्णिमेचे उपाय आहे ते तुम्ही दहा तारखेलाही करू शकतात आणि अकरा तारखेला देखील करू शकतात. आता हे लक्षात आलं असेल तर आता सत्यनारायणाची पूजा मांडणी कधी करायची, तर अर्थातच आपण सत्यनारायण हा प्रदोष काळात करतो आणि प्रदोष काळात करायचा असेल तर आपल्याला दहा तारखेलाच पूजा मांडणी करायची आहे हे लक्षात घ्या. आता वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुमचा चौथा दिवस येत असेल, मासिक धर्माचा जर चौथा दिवस येत असेल तर तुम्ही वटपौर्णिमेची जी काही पूजा आहे, वडाच्या झाडाची जी पूजा आहे ती करू शकत नाही, कारण चौथ्या दिवशी आपण कुठलीही पूजा करत नाही. त्यामुळे तुम्ही उपवास करू शकता पण पूजा मात्र तुम्हाला करायची नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की डोक्यावरून दोनदा पाणी घेऊन आपण पूजा वगैरे करू शकतो, पण तो दिवस बदलत नाही, तो चौथाच असतो. त्यामुळे चौथ्या दिवशी चुकूनही तुम्ही पूजा करू नका. आता राहिला प्रश्न सत्यनारायणाचा, तर चौथ्या दिवशी जर तुम्हाला सत्यनारायण करणं शक्य होणार नाहीच तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला पौर्णिमा समाप्ती होण्याच्या अगोदर दुपारी एक वाजून तेरा मिनिटाच्या अगोदर तुम्ही सत्यनारायणाची पूजा मांडणी करून घेऊ शकतात, कथा वाचून घेऊ शकतात. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. त्यानंतर सुतक असेल तर मग तुम्ही वडाचीही पूजा करू शकत नाही आणि सत्यनारायणही करू शकत नाही. आता गरोदर महिलांसाठी काय करावं, तर बघा, गरोदर महिलांनी उपवास झेपत असेल तरच उपवास करावा. एखाद्या वर्षी उपवास नाही केला तरीही चालतं. या व्यतिरिक्त तुम्ही वडाच्या झाडाची जाऊन पूजा वगैरे करू शकतात, पण ओटी मात्र आपल्याला कुणाचीही भरायची नाही. अगदी आपण जी सावित्रीची ओटी भरत असतो ती देखील तुम्हाला भरायची नाही. फक्त तुम्ही हळदी कुंकू वगैरे लावू शकतात, पण वडाच्या झाडाची पूजा करण्याव्यतिरिक्त ओटी भरणं किंवा मग वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालणं हे जे काही आहे ते तुम्ही करणं टाळायचं आहे. ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आता तुम्हाला आठवा नववा महिना चालू असेल आणि तुम्हाला बाहेर जाण्याचीही म्हणजे परिस्थिती नसेल, कारण आपल्या तब्येतीवर सगळं काही अवलंबून असतं, तर मग त्या दिवशी तुम्ही पूजाही नाही केली आणि उपवासही नाही केला तरीही चालणार आहे. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. आपल्या पतीप्रती आपलं प्रेम किंवा त्याचं नेहमी चांगलं व्हावं असं जरी आपल्याला वाटत असेल तर नक्कीच सगळं काही चांगलंच होणार आहे. त्यामुळे फार मनामध्ये शंका निर्माण होण्यापेक्षा तुम्ही पूजा न केलेली बरी. स्वतःची आणि बाळाची काळजी घेणं जास्त गरजेचं असणार आहे.
त्यानंतर बघा, शुभ रंगाच्या बाबतीत देखील अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहे. तर वटपौर्णिमेचा जो शुभ रंग असणार आहे तो काळा रंग सोडून आणि पांढरा रंग सोडून दुसरा कुठलाही असू शकतो. बघा, रंगांचं तसं कुठेही वर्णन केलेलं नाही. आता संक्रांतीचं बघायला गेलं तर देवी ज्या रंगावर आलेली असते तो रंग आपण परिधान करत नाही, पण इतर सणावारांचा तसं काहीही नाही. तुम्ही कुठलाही रंग अगदी आवडीने घालू शकता, फक्त काळा आणि पांढरा रंग मात्र तुम्हाला वापरायचा नाही. बांगड्यांच्या बाबतीतही तसंच आहे. तुम्हाला जर साडीवर मॅचिंग बांगड्या घालायच्या असतील तर त्याही तुम्ही घालू शकतात. हिरव्या घातल्या तर अतिउत्तम. त्यापैकी तुम्ही जर दुसऱ्या रंगाच्या बांगड्या घातल्या तर त्यामध्ये फक्त एक एक बांगडी का होईना तुम्हाला हिरवी ठेवायची आहे, एवढी मात्र विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे तर बघा, वटपौर्णिमेचा जो दिवस आहे तो संपूर्ण जो दिवस आहे तो खऱ्या अर्थाने पूजा करण्यासाठी शुभच मानला जातो, कारण खास त्या दिवशी वडाची पूजा करण्यालाच विशेष महत्त्व आहे. तरीही तुम्हाला जर शुभ मुहूर्तातच पूजा करायची असेल तर या ठिकाणी अगदी पहाटेचा चार ते पाच ब्रह्ममुहूर्ताचा देखील शुभ मुहूर्त आहे. त्यावेळी जर तुम्हाला करणं शक्य असेल तर त्यावेळेतही तुम्ही करू शकतात. पण काही जण फक्त फांदी तोडून आणतात आणि त्याची पूजा करतात, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. झाडाची फांदी तोडणंच मुळात चुकीचं आहे, त्यामुळे अशी फांदी आणून तुम्ही पूजा करत असाल तर ते चुकीचं आहे, एवढं लक्षात घ्या. त्यानंतरचा शुभ मुहूर्त जो आहे तो साधारणतः अकरा वाजेनंतर चालू होत आहे, तर तो पावणे तीन वाजेपर्यंत असणार आहे. तर ह्या वेळेमध्ये तुम्ही कधीही पूजा करू शकतात. आता ज्यांना ह्याही वेळेमध्ये पूजा करणं शक्य होणार नाही त्यांनी सूर्यास्ताच्या अगोदर कधीही पूजा करून घ्या. पण त्यातली त्यात तुम्हाला राहुकाळ जो आहे तो सोडून द्यायचा आहे. राहू काळामध्ये तुम्हाला ही पूजा करायची नाही. तर मंगळवारचा जो राहुकाळ असणार आहे तो साधारणतः दुपारी तीनला सुरू होऊन साडेचारला संपणार आहे. त्यामुळे ह्या दीड तासामध्ये तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करता येणार नाही. शक्यतो जो वेळ तुम्हाला अगोदर सांगितलेला आहे साधारणतः पावणे तीन वाजेपर्यंत, तोपर्यंत तुम्ही पूजा करून घ्या आणि शक्यतो बायकांची ह्याच वेळेमध्ये पूजा होऊन जात असते, तर असं करण्याचा तुम्ही प्रयत्न करू शकतात. आता मुहूर्ताच्या बाबतीतही तुम्हाला समजलेलं आहे. आता बघा, उपवास केव्हा सोडावा, तर उपवासाच्या बाबतीत देखील काही ठिकाणी आता वडाची झाडाची पूजा करून आल्यानंतर लगेचच उपवास सोडला जातो, पण काही ठिकाणी रात्री उपवास सोडला जातो आणि एखाद दोन ठिकाणी फक्त असं असेल की दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. तर तुमच्या भागामध्ये कशा पद्धतीने केलं जातं तशा पद्धतीने तुम्ही ते करू शकतात. पण काही ठिकाणी अगदीच पूजा करून आल्यानंतर लगेचच उपवास सोडला जातो. जसं तुमच्या भागात करतात तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता वडाच्या झाडाची पूजा कशी करावी किंवा साहित्य काय लागतं याबाबत देखील आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, एक मोठं ताट लागतं, त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, चंदन हे जे काही आपण पूजेचं साहित्य छोटं छोटं वापरत असतो ते तर आपल्याला लागणारच आहे. तुपाची किंवा तेलाची वात करून घ्यायची आहे. सुपारी, दोन विड्याची पानं लागणार आहे, एक रुपयाचं नाणं लागणार आहे, सूत म्हणजे जो दोरा आपल्याला वडाला गुंडाळायचा आहे तो लागणार आहे, आंबे लागणार आहे आणि कापसाचं वस्त्र लागणार आहे. यासोबतच गुळखोबरं प्रसाद म्हणून तुम्ही गुळखोबरं घेऊ शकतात, खडीसाखर घेऊ शकतात. शक्यतो गुळखोबरंच बघायला मिळतं, पण तुम्ही जर दुसरं काही घेत असाल तर तुम्ही ते देखील घेऊ शकतात. आपल्याला दूध देखील लागणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पा असतात, ती गणपती बाप्पांची मूर्ती देखील लागणार आहे आणि नसेल तर मग तुम्ही सुपारी घेतली तर हरकत नाही. अशा पद्धतीने हे सगळं साहित्य, अगरबत्ती, धूप आपल्याला घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर एका ठिकाणी छानपैकी थोडीशी जागा करून त्या ठिकाणी दोन विड्याची पानं ठेवायची, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवायचं. त्यानंतर तुम्ही गणपती घेतला असेल तर गणपती किंवा सुपारी एका छोट्याशा तामणामध्ये काढून पंचामृताने किंवा दूध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः असं अकरा वेळेस म्हणायचं. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती किंवा सुपारी पुसून आपण जे एक रुपयाचं नाणं ठेवलं आहे त्यावर ठेवायचं. त्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू, अक्षता, चंदन जे काही तुम्ही घेतलं आहे ते अर्पण करायचं. एक कापसाचं वस्त्र देखील अर्पण करायचं. फुलं असतील ती फुलं अर्पण करायची आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा. धूपदीप ओवाळायचं. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची. त्याला देखील अशाच पद्धतीने चंदन, हळद, कुंकू जे काही असेल ते तुम्ही लावून घ्यायचं आहे. कापसाचं वस्त्र जे आपण घेतलेलं आहे ते अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने वडाच्या झाडाची देखील पूजा करून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर आपण जे ओटीचं सामान सावित्रीसाठी घेतलेलं आहे मग त्यामध्ये एक ब्लाऊज पीस असणार आहे आणि जी छोटीशी पूजेची पुडी मिळते बघा, त्यामध्ये छोट्या दोन बांगड्या असतात, खारीक खोबरं असतं, सुपारी असते, हे जे काही साहित्य असतं त्याची पुडीच तुम्हाला आणायची आहे आणि ती पुडी त्यामध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीने ही ओटी सावित्रीच्या नावाने वडाच्या झाडाजवळ आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता धान्य कुठलं घ्यावं तर शक्यतो वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीची ओटी भरताना गव्हाचाच वापर करावा. पण तुमच्याकडे तांदूळ वापरत असतील तर हरकत नाही, पण नव्याण्णव टक्के लोक फक्त गहू वापरतात, तर शक्यतो गहूच वापरण्याचा प्रयत्न करा. गव्हानेच ओटी भरायची आहे आणि ही जी ओटी आहे ती सावित्रीला अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने तुमची पूजा पूर्ण होणार आहे. त्यानंतर आपल्याला वडाला जो धागा बांधायचा आहे त्या बाबतीत देखील आपल्याला जी एक चूक आहे ती करायची नाही. बऱ्याच महिला करतच नाही, पण नवीन लग्न झालं असेल तर तुमच्यासाठी सांगत आहे. तो जो आपण दोरा गुंडाळणार आहोत त्याची अगदी गाठ मारायची नाही, तर फक्त जे अगोदरचे दोरे असतात त्याच्यापैकी त्याच्यामध्येच आपल्याला थोडासा अडकून द्यायचा आणि सात प्रदक्षिणा घालायच्या आहे. काही ठिकाणी तीन, पाच, सात, अकरा घातल्या जातात, शक्यतो सात घातल्या जातात. जसं तुम्ही करत असाल तसं तुम्ही करू शकतात. त्यानंतर तो जो उरलेला दोरा आहे तो मात्र आपल्याला काढून घ्यायचा नाही, तर तो त्याच ठिकाणी गुंडाळून ठेवून द्यायचा आहे. ही चूक आपल्याला करायची नाही की आपल्याला तो दोरा काढून घ्यायचा नाही. एवढी जरी आपण काळजी घेतली तरीही आपली पूजा अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने पूर्ण होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, संपूर्ण पूजेचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. आता हे सगळं करून झाल्यानंतर आपण पाच सवाष्णींची ओटी भरत असतो. पाच, सात, नऊ जसं आपल्याला जमणार आहे तसं सवाष्णींची ओटी आपण भरू शकतो. त्यामध्ये देखील गहू दिले जातात. काही ठिकाणी एक एक रुपयाचे कॉईन देखील टाकले जातात, एक एक फळ टाकलं जातं, शक्यतो आंब्याचंच फळ असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाच सात महिलांची ओटी देखील भरू शकतात, हळदी कुंकू देखील त्यांना लावू शकतात. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीने आपण वडाच्या झाडाची पूजा संपूर्णरित्या करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे काय, तर आपण सगळं काही करतो, वडाची पूजा करतो, फोटो सेशन वगैरे होतं, पण वडाची जी कथा आहे, वटपौर्णिमेची जी कथा आहे ती त्या ठिकाणी बसून ऐकली जात नाही. तर आपल्याला त्या ठिकाणी बसून कोणीतरी एका महिलेने पुढाकार घेऊन ती कथा वाचायची आहे. जर त्या ठिकाणी गुरुजी वगैरे येत असतील तर तेच कथा वाचत असतात, पण नसेल तर मग एखाद्या महिलेने तरी ती कथा वाचायची आहे. आपण ती कथा ऐकण्याला वाचण्याला देखील महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हे एक छोटंसं काम त्या दिवशी करू शकतात. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही ते विचारू शकता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.